नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सभापती विक्रांत पाटील शिंदे यांचा वाढदिवस लोहा मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा. लोहा कंधार मतदारसंघाचे माजी आमदार श्यामसुंदर शिंदे यांचे चिरंजीव तथा लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती युवा नेते विक्रांत पाटील श्यामसुंदर शिंदे यांचा वाढदिवस दिनांक 9 सप्टेंबर रोजी लोहा कंधार मतदारसंघात अनेक ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आलाय. दिनांक 9 सप्टेंबर रोजी मंगळवारी सकाळी संजय गांधी शाळा, मालेगाव रोड, नांदेड येथील शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. नवा मोंढा नांदेड येथील मराठा सेवा संघाच्या मुलांच्या वसतिगृह इमारत बांधकामास लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा युवा नेते विक्रांत पाटील शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त 21,500 रुपयांचा धनादेश वसतिगृह व्यवस्थापनास देण्यात आलाय. यावेळी मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक मधुकर देशमुख, इंजिनियर शेरा पाटील, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष संकेत पाटील, जिल्हाध्यक्ष सुभाष कोल्हे, सोपान नेवल पाटील उपस्थित होते. अनाथ आश्रम विष्णुपुरी येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप व अन्नदान देखील वाटप करण्यात आले.
मुलीचे वसतिगृह गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी चालते. त्याचबरोबर मुलाचे वसतिगृह या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीनं चालते. या ठिकाणी विक्रांतदादा शिंदे यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी या मुलीच्या वसतिगृहाला या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी त्यांच्यातर्फे या ठिकाणी हातभार म्हणून या हॉस्टेल चालवण्यासाठी एक हातभार म्हणून या ठिकाणी त्यांनी मदत या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी मधुकर मामा देशमुख, इंजिनियर शेरा पाटील साहेब, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष सुभाषराव कोल्हे, अंकुश कोल्हे, सोपान नेवल पाटील हे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि आम्ही सर्व जे हॉस्टेलमधील आत्तापर्यंत शिकलेले सगळे विद्यार्थी असतील किंवा जे जे वसतिगृहासाठी या ठिकाणी दिवसरात्र मेहनत घेतात, या सर्वांकडून विक्रांत दादा यांना दीर्घ आयुष्यासाठी या ठिकाणी शुभकामना देतो. त्याचबरोबर त्यांच्याकडून अशाच पद्धतीचं सामाजिक कार्य उत्तरोत्तर घडो हेच ह्या जन्मदिवसानिमित्त त्यांना सदिच्छा देतो.
सेवा संघाचं मी आज कार्य पाहिलं आहे. मी खूप प्रसन्न झालो की मराठा समाज व काही इतर समाजाचे पण एवढ्या चांगल्या पद्धतीनं व्यवस्था सुव्यवस्था होत आहे, जेवणाची, खाण्याची, शिक्षणाची, राहण्याची. आणि ह्याबद्दल मला असं वाटलं की मला पण ही एक सेवा करण्याची मला ही एक संधी वाटली. इतर अवांतर खर्च करण्यापेक्षा, सेलिब्रेशन करण्यापेक्षा, बर्थडेचे म्हणजे केक कापण्यापेक्षा माझा जर इथं काही उपयोग होत असेल, मदत होत असेल, तर त्याच्यात मी खूप आनंदी आहे आणि समाधानी आहे. आणि मला ही संधी भेटली की एवढ्या एका चांगल्या कामाला मी माझं थोड्या छोटेखानी योगदान देऊ शकतो, ह्याच्याबद्दल मला खूप चांगलं वाटत आहे. इथली जी पूर्ण टीम आहे, मधुकर मामा, शिरा पाटील सर, मधुकर देशमुख साहेब, सोपान पाटील, संतोष पाटील आणि कोल्हे बंधू, ते मला एक खूप मला एक इन्स्पिरेशन म्हणजे एक प्रेरणादायक एक समाजसेवा कशी करावी आणि समाजाला काय देणं आहे त्याचा आपण कसा ते कसं पूर्ण करावं हे मला आज हे पाहायला भेटलं आहे आणि याबद्दल नक्कीच मी खूप संतुष्ट आणि समाधान आहे. परत एकदा त्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल आणि हे मला एक दाखवून दिल्याबद्दल की कसं मेहनतीनं आणि चांगल्या विचारानं कोणतंही काम करता येते हे पाहून मी प्रसन्न झालो आणि मला खूप चांगलं वाटलं.